राज्यात सध्या मराठा आरक्षणासाठी सर्वेक्षण केलं जात आहे यातच यवतमाळच्या जिजाऊ नगरात सर्वेक्षण करणाऱ्या शिक्षकांना शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली आहे संदीप पत्रे आणि अमोल बाबरे अशी या शिक्षकांची नावं असून त्यांनी याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे मराठा आरक्षणाचं सर्वेक्षण करणाऱ्या शिक्षकांना शिवीगाळ करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे यवतमाळ शहरातील जिजाऊ नगर भागात हा प्रकार घडला आहे महापुरुषांना सुद्धा शिबिगाळ केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे याबाबत शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू केला आहे मित्र सहकारी सर श्री पत्रेसर त्या घरात गेले होते ते बाहेरून त्यांना विचारत होते तो व्यक्ती आला त्यांनी नाव नाव ते नाव सांगितलं आणि नंतर विचारलं की काय म्हणायचं ते एकदम चिरडला आणि तो शिवाय द्यायला लागला आणि त्या ते आवाजला मोठा उघडून मी बाजूच्या घरी सर्वेक्षण करत होतो मी ते थांबून व्हिडिओ घेतला आणि मग सर जेव्हा बाहेर निघायला लागले त्यावेळेस त्यानं हमला केला आमच्या दोघावर त्याआधी सरावांना केला मी त्याला अडवलं त्याने सुद्धा हमला केला आणि आम्ही त्या ठिकाणून इतक्या लवकर उशील आम्ही तहसीलदार सरांना फोन केला आमच्या पर्यवेक्षक सरांना फोन केला आणि तहसीलदार सरांना भेटा म्हणून आम्ही तिथे भेटायला लगेच झालं लोक की लोकनाईक बापूजींनी त्याला टीचर म्हणून आहे आणि आम्ही आजचपासून ट्रेनिंग सुरू म्हणजे प्रशिक्षण सर्वेक्षण सुरू केलेलं आहे सर्वेक्षण आहे ते मराठा सर्वेक्षण म्हणून आहे मराठा आरक्षण सर्वेक्षण आता कसं आहे या आंदोलनामुळे वगैरे लोकांची मानसिकता बदललेली आहे हे हे आज आमच्यासोबत गेलो उद्या कोणासोबत घडू शकते हे त्यामुळे आमच्याशी म्हणणे आहे की बा काही ना काही संरक्षण असावं आम्हाला लोकांना कसं लोकांच्या मानसिकता बदललेल्या आहे एकदम आक्रमक आहे आहेत त्या आंदोलनामुळे या मोर्चामुळे वार्ड क्रमांक पाचमध्ये आम्ही मराठा संरक्षणासाठी गेलो होतो गेलो असताना एक आशिष सावळकर आहे का सावरकर आहे त्याच्या घरी गेलो असताना त्याला नाव विचारलं नाव विचारल्यावर त्यानं बाहेर येऊन आम्हाला अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली आणि मी त्यांना म्हटलं की बाबा माहिती नाही देतच नको ना देऊ तर बाहेर निघालो निघत असताना आम्ही दोघं असल्यामुळे त्याने मारहाण केली आणि मा गफलतीत मारहाण झाल्यामुळे आम्ही स्वतःला प्रोटेक्ट केलं आणि प्रोटेक्ट केल्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबाकडे आलो तहसीलदार साहेबाच्या सांगितल्या नियमाप्रमाणे आम्ही इथं पोलीस कंप्लेंट देण्यासाठी आलेलो आहोत